एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नागरिक उपाशी अधिकारी तुपाशी इस्लामपूर नगरपालिकेच्या जबाबदार अधिकाऱ्याला वेळेचे विसर, कारवाई होणार का असा प्रश्न. कार्यकारी संपादक अमीर हवलदार दिनांक वीस येथील इस्लामपूर नगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्याला वेळेचे विसर पडले आहे. तीन दिवस विश्रांती घेऊन सुद्धा सदर अधिकाऱ्याचे अजून मन भरले नाही. त्यामुळे मंगळवारी अकरा वाजून गेल्यानंतर सुद्धा सदर अधिकारी टेबलवर उपस्थित नव्हते. हे मात्र नवल. संबंधित विभागाच्या कर्मचाऱ्याला विचारले असता साहेबाचे घरातील काम आहे असे सांगण्यात आले. इस्लामपूर शहरातील मुख्य मोमीन मोहल्ला चौकामध्ये गेल्या दहा दिवसापासून पाणीपुरवठा फक्त दहा मिनिटच येत आहे. त्यामुळे ऐन पावसाळ्यामध्ये इस्लामपूरच्या नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी भटकंतीची वेळ आली आहे. नागरिक नगरपालिकेच्या पाययांचे हेलपाटे सक्त घालून सुद्धा संबंधित अधिकारी भेटत नाही व कामाची दखल घेत नाही. त्यामुळे इस्लामपूर नगरपालिकेच्या अधिकाऱ्यावर वरिष्ठ अधिकाऱ्याचा वर्चस्व राहिलेला नाही यातून दिसून येत आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.